आज आपण सरळव्याज व चक्रवाढ व्याज यावरील आधारित काही गणितं बघणार आहोत. तर बघा, रीनाने काही रक्कम व्याजाने घेतली, त्याचे दोन वर्षाचे सरळ व्याज नऊशे साठ रुपये व दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज एक हजार आठ रुपये येते. तर व्याजदर किती व मुद्दल किती असं या प्रश्नामध्ये आलेलं आहे. तर बघूया आपण, याचं सगळ्यात सुंदर आणि सोपं सूत्र आहे. सूत्र काय आहे? तर सूत्र आहे व्याजातील फरक गुणिला शंभर आणि छेदामध्ये एका वर्षाचे सरळ व्याज. तर बघा, व्याजातील फरक काय येतो? एक हजार आठ वजा नऊशे साठ गुणिला शंभर आणि एका वर्षाचे सरळ व्याज काय येते? तर एका वर्षाचे सरळ व्याज दोन वर्षाचे नऊशे साठ, तर एका वर्षाचे सरळ व्याज चारशे ऐंशी एवढे येतात. नंतर बघूया आपण की एका वर्षाचे सरळ व्याज ज्या व्याजातील फरक जो आहे तो किती येतो? तर अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस गुणिला शंभर छेदामध्ये चारशे ऐंशी, नंतर शून्य कटलं शून्य कटलं आणि अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस. तर आपल्याजवळ किती राहिलेला आहे? व्याजाचा दर किती राहिलेला आहे? तर व्याजाचा दर जो आहे तो दहा टक्के आपल्याला मिळालेला आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे? तर मुद्दल काढायची आहे. मुद्दल काढण्यासाठी जे आहे दुसरं सूत्र आहे व्याजातील फरक, पुन्हा व्याजातील फरक घ्यायचा आहे आणि गुणेला जे आहे शंभर छेदामध्ये रेट आणि वर्ग, त्या कंसाचा वर्ग. आता व्याजातील फरक किती आहे? तर व्याजातील फरक आहे अठ्ठेचाळीस गुणेला शंभर आणि छेदामध्ये दहा टक्के व्याजाचा दर आलेला आहे आणि याचा वर्ग दहा एक दहा, दहा दहा शंभर, दहाचा वर्ग किती होणार आहे? शंभर. म्हणून जे आहे आपलं उत्तर जे आहे व्याजाचा व्याजाची मुद्दल जे आहे अठ्ठेचाळीसशे रुपये एवढे आलेले आहे. आता दुसरं उदाहरण आहे की एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज आठशे रुपये आहे व चक्रवाढ व्याज आठशे साठ रुपये येते. तर दर व मुद्दल आपल्याला काढायचा आहे. त्याच पहिल्याच उदाहरणाप्रमाणे आपल्याला हे पण उदाहरण सोडवायचं आहे. तर सूत्र आपल्याला माहिती आहे की सूत्र काय आहे. सूत्र बरोबर व्याजातील फरक, सांगा पटपट, गुणिला शंभर छेदामध्ये एका वर्षाचे सरळ व्याज.
आता सूत्रामध्ये आपल्या किमती टाकायच्या आहेत, म्हणजे आपला जो आहे दर निघेल. तर व्याजातील फरक किती येतो? तर व्याजातील फरक येतो साठ रुपये गुणिला शंभर आणि छेदामध्ये एका वर्षाचे सरळ व्याज, दोन वर्षाचे सरळ व्याज आठशे रुपये आहे, तर एका वर्षाचे सरळ व्याज किती येईल? तर चारशे रुपये येईल. तर दर काढायचं आहे श आणि याचं उत्तर काय येईल? तर पंधरा टक्के. किती येईल? पंधरा टक्के. पंधरा चौक साठ. दर आला आपला पंधरा टक्के. आता आपल्याला जे आहे काय काढायचं आहे? मुद्दल काढायचे आहे. तर मुद्दलाचं सूत्र काय सांगितलं होतं? व्याजातील फरक, व्याजातील फरक गुणिला शंभर छेदामध्ये रेट आणि त्याचा वर्ग. या सूत्रामध्ये जे आहे आपल्याला संख्या पुट करायची आहे. व्याजातील फरक किती आहे? तर साठ रुपये गुणिला शंभर छेदामध्ये पंधरा. तर आता जे आहे आपल्याला भाग देता येणार नाही आहे, पाचचा भाग जाऊ शकतो, पाच त्रिक पंधरा आणि पाच दोन्ही दहा वीस. तर वीसचा वर्ग करा, साठ गुणिला वीसचा वर्ग चारशे येतो आणि तीनचा वर्ग नऊ येतो. तर जे आहे याचं उत्तर जे आहे आपल्याला मी उत्तर काढून ठेवलेलं होतं, तर दोन हजार सहाशे सहासष्ट पॉईंट सहासष्ट सहा सहा रुपये एवढं येईल. I hope तुम्हाला दोन्ही उदाहरण व्यवस्थित समजले असेल. तर आता हे उदाहरण जे आहे सोडवून तुमच्या वहीमध्ये सोडून मला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर टाकायचं आहे. प्रश्न आहे की एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज आठशे रुपये व चक्रवाढ व्याज आठशे चाळीस येते, तर त्याचा मुद्दल किती? तर बघा, पहिल्यांदा व्याज व्याजाचा दर काढायचा आहे आणि नंतर आपल्याला मुद्दल काढायची आहे. बघा, जितका सराव तुम्ही कराल त्यानुसार जे आहे तुम्हाला उदाहरण सोडवण्यासाठी सोपं जाईल, म्हणून नक्की हे उदाहरणाचं जे आहे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका.